उद्घाटनी सामने आपण पुन्हा सांगतो की मुलींमध्ये मुंबई उपनगर पूर्व, मुंबई शहर पश्चिम उद्घाटनाचा सामना राहील आणि मुलांमध्ये सांगली विरुद्ध पुणे ग्रामीण हा उद्घाटनाचा सामना राहील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदित्य चषक या स्पर्धेचं, कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि पुण्यातल्या बालेवाडीमध्ये ही स्पर्धा होते. ह्या स्पर्धेचं नेमकी संकल्पना काय हे सगळं जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आमदार सचिन अहिर सर आहे.
आपण सर्वांनी तयारी करायची आहे, आपण रेडी राहायचं आहे.
काय नेमकी संकल्पना आहे?
पाच वाजता आदित्यजी इथे उपस्थित होणार आहे आणि सर्व कॅप्टन मुलं आणि मुली आपण इथे यायचंय.
त्यांनी वाढदिवस या अपघातामुळे साजरा केला नाही, मात्र इथे छान पद्धतीने एक स्पर्धा होताना दिसते.
नाही, एक ही स्पर्धा एक महिन्या अगोदर विशेषतः स्टेट लेवलची स्पर्धा आहे आणि ही स्टेट लेवलची स्पर्धा आपण एकतीस जिल्ह्यातून सर्व खेळाडू येणार आहेत आणि म्हणून आपल्याला ती टाळता आलेली नाही.
स्ट्रेट तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं गांधी सरांबरोबर आणि गांधी सर तुम्हाला सिक्वेन्स देतील, तुम्ही फॉलो करायचं आहे. Thank you. Manish, थोडासा इन्स्ट्रुमेंट लगा दीजिएगा. आणि पुन्हा सांगतो की I I M S and doctor Todkar multi speciality hospital Baner यांच्या वतीने फर्स्टची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आणि आदित्यजींचा जो वाढदिवस असतो तो कला क्रीडा ह्याच्यातून साजरा करावा हे आज नाही, गेल्या सहा महिन्या अगोदर आम्ही नियोजित केला होता आणि म्हणूनच आज त्यांच्या उपस्थितीमध्ये तो हा कार्यक्रम होणार आहे.
Sorry sir.
एकूण बाराशे खेळाडू कबड्डीचे आणि दुसरे जे खेळ आहेत मग त्या चेसचा असेल किंबहुना रोलर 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 बॉल असेल, त्याच्या व्यतिरिक्त बॉडी बिल्डिंग आणि पॉवर लिफ्टिंग असेल, या विभिन्न विभिन्न स्पर्धा करून म्हणजे दोन एक हजार विद खेळाडूंचा सहभाग आम्ही या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही करण्याचं काम केलेलं आहे.
uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच Devendra Fadnavis आंची आणि राज ठाकरेंची भेट होते, याकडे तुम्ही कसं बघता आणि राजकीय समीकरण कशा पद्धतीने बदलू शकतात?
काहींना काहींना असं वाटतं की गुगली टाकले तर बॉल टाकला तर बोल्ड होतात, पण मला असं वाटतं सेल्फ गोल आहे का काय मला समजलंच नाही, कारण आम्ही आमच्याकडनं जे काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे, आता त्यांच्याकडनं येणं जास्त आहे. आणि शेवटी महाराष्ट्र काही लपून राहत नाही, सर्व बघतोय जे काय चाललेलं आहे, तर म्हणून आम्ही त्याच्यात जास्त प्रतिक्रिया देणं उचित होत नाही. पण मला एक कळलं नाही की एवढ्या सर्व सोपस्कार करायची काय गरज होती, म्हणजे भेटायचं असेल तर जाहीर भेटता असेल का, त्यात राजकीय त्यांची काय भेट या अगोदर झाली नाही किंवा होत नाही किंवा नाही, पण ते न करता जे निर्णय आता आमच्या पक्षप्रमुखांनी आणि आम्ही सर्वांनी सांगितले ते आम्ही भूमिका मांडल्यानंतर आता त्यांच्याकडनं त्या गोष्टी सर्व येणं अपेक्षित आहे अशी अपेक्षा आहे.
पण raj thackeray आणि उद्धव यांची उद्धव ठाकरेंची युती होत असतानाच फडणवीसांना जाऊन भेट, फडणवीस कुठेतरी raj thackeray यांना आपल्या कवेत घेण्याच्या तयारीत दिसत आहेत,
बघा, राजकारणामध्ये कोणी काही देखील साधू संत नाही, म्हणून तुम्ही त्यांच्याकडनं काय जाऊन अपेक्षा हे नाही करत की ते असेच राज्याचं मुख्यमंत्री सर्व कामकाज सोडून घेऊन दीड तास चर्चा करतात. आता आम्हाला तर माहिती आहे ते कसे गेले, कुठच्या लिफ्टने गेले, कुठच्या गेटने गेले, तेच बोलतो ना, म्हणजे काय गोपनीय आहे, कितव्या माळ्यावर गेले, कितव्या रूममध्ये गेले, आता हे सर्व आम्हाला माहिती आहे, असं नाही का नाही आहे, पण तो ते ते त्यांचं शेवटी राजकारण आहे, ते त्यांचं काम करतात.
त्याला गोपनीय बैठक असं म्हणण्यात आलं.
आता त्यांनी निर्णय घ्यायचा, मनसेच्या नेत्यांनी किंवा मनसे पक्ष म्हणून निर्णय घ्यायचा आहे आणि आमच्यासारख्यांनी या बाबतीत प्रतिक्रिया देणं उचित होणार आणि ज्या अर्थी पक्षप्रमुखच त्यांनी भूमिका स्पष्ट होईल. आणि भूमिका काय आम्ही स्वतःहून घेऊन गेलो नाही, त्यांनी एका कार्यक्रमामध्ये सुतोवाच केल्यानंतर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही तो प्रतिसाद देण्याचं काम केलेलं आहे. आणि ते नेहमी येत म्हणतात की टाळी एक हाताने वाजत नाही, दोन हाताने वाजते, तर आम्ही हात महाराष्ट्राच्या हितासाठी केलेलं आहे. आणि तो त्यांच्यासाठीच असं नाही, कुठचाही राजकीय पक्ष असेल जो महाराष्ट्राचा हित बोलेल त्याच्याबरोबर आम्ही जायला तयार आहोत.
जेव्हा केव्हा कोणाची युती होताना दिसते तेव्हा फडणवीस मध्ये येतात आणि ते त्यांच्याकडे अनेक नेते ओढून घेतात. हे आतापर्यंतच्या राजकारणात आपण बघितलंय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बी जे पीची ती पॉलिसीच राहिलेली आहे ना, एक तर आमच्याबरोबर या नाही तर क्रश करा. आता तुम्ही जर बघितलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही त्यांच्याकडे गेली, Eknath Shinde हे त्यांच्याकडे गेले, ते हे काय हे जर ह्यांना जो बहुमत मिळालेला आहे तो आपण दोन मिनिटासाठी तांत्रिक पकडून चालू का आहे तरी देखील ते काय स्वतःच्या बळावर मिळालं म्हणलं नाही, या गोष्टी करूनच मिळालेलं आहे. आणि त्यांना असं वाटतं की हे जे एक्सपेरिमेंट आम्ही केलेलं आहे ते सक्सेस झालेलं आहे, म्हणून ते प्रयत्न करतायत आणि करत राहतील. पण शेवटी महाराष्ट्रातील जनता आज नाही उद्या ह्याचा उत्तर देतील.
सगळ्याच पक्षांकडनं महापालिकेच्या निवडणुकांसाठीचा सगळ्या तयारी सुरू झाली आहे. इथे पण मोठं शक्ती प्रदर्शन दिसतंय. पुण्यासाठीचं तुमचं काय एकत एकमत झालंय, एकत्र लढणार आहात की वेगवेगळे लढणार?
पुण्यामध्ये पक्ष कार्यकर्त्यांशी चर्चाच करू, पण स्थानिक स्तरावरती तो निर्णय घेण्याचा अधिकार पक्षप्रमुखांनी सर्वांना दिलेला आहे. असा असला तरी एक गोष्ट नक्की आहे की आपण हे सर्व पाहत असताना शेवटी पुणेकरांचं हित आहेत की नाही, आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की आम्ही आदित्यजींना आणलं, आदित्यजींनी स्वतः या प्रश्नाशी दखल घेतली. ज्यावेळी सत्तेमध्ये असताना पर्यावरण मंत्री म्हणून पण वॉटरफ्रंटचा विषय होता, कशा प्रकारचे वॉटर लॉगिंग होऊ शकतात ते काल दोन दिवसात तुम्हाला दिसलं, गेल्या आठवड्यात दिसलं. तर प्रत्येक प्रश्नावरती ते असतील. सुभाष देसाईंना आम्ही आणलं होतं, नगरविकास खात्याचे त्यावेळीचे मंत्री आता जे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री त्यावेळी त्यांना आम्ही आणण्याचं काम केलं. तर पुण्याच्या वेगवेगळ्या प्रश्नाशी नाळ जोडण्याचं काम पक्षांनी केलेलं आहे आणि आमची तयारी ही गेल्या वर्षीपासूनच आम्ही सुरू केलेली आहे. अजून आमच्यावर नवीन नवीन लोकं जोडल्यानंतर चांगल्या रीतीने ताकदीने लढण्याचं काम आमचं होणार आहे.
आणि मुंबई महापालिकेसंदर्भात काही चर्चा झाली?
मुंबई महानगरपालिकेमध्ये खूप अगोदरपासून आमचं कामकाज चालू होतं. आम्ही तर कधी तयार आहोत, म्हणजे लगेच उद्या आचारसंहिता लावा, आमची तयारी आहे.
एकत्र लढायची की
नाही, कसं आहे, तिकडेची पक्षप्रमुख ठरवतील आघाडी म्हणून लढायचं आहे, एकत्र लढायचं आहे, काय लढायचं ते करतील, काहीच प्रॉब्लेम नाही.
पुण्यासाठी आदेश आला की आम्ही कामाला लागू आणि महापालिकेच्या सगळ्या निवडणुकांसाठी ऑलरेडी आम्ही कामाला लागलो असं मत सरांनी व्यक्त केलंय. कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.